हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरती ना बोललेला, माझ्या आवाजातला जो बोललेला व्हिडिओ आहे तर तो आज दहा हजार व्ह्यूज क्रॉस झाला आहे. शॉर्ट व्हिडिओ आहे आणि मी या गोष्टीची वाट बघत होते की म्हणजे गाणी वगैरे लावून तर व्हायरल जातीलच, पण आपल्या आवाजातले व्हिडिओ व्हायरल जाणं गरजेचं आहे. यासाठी ना म्हटलं चला आज छान असा आजचा गुरुवारचा दिवस आहे आणि आज माझा व्हिडिओ तो छान व्हायरल चालला आहे. अजून पण जातो आहे की म्हणजे एक साधारण एक तासाला दोनशे अडीचशे व्ह्यूज अशा क्रॉस होत आहेत. मी सकाळपासून ते बघितले, दहा हजार दोनशे असं काहीतरी आत्ता झाले. भारी वाटते की गाणं लावलं की पटपट पटपट असे व्ह्यूज येतात, पण आवाजातल्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत. पण आज व्हिडिओ माझा व्हायरल चालला आहे. आज मार्गशीर्ष महिना तिसरा गुरुवार आणि चांगला दिवस आहे आजचा. सगळ्यांना मार्गशीर्ष गुरुवारच्या अगदी मनापासून शुभेच्छा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या त्रिकोणावरती ना मी तो व्हिडिओ तुम्हाला लावते, नक्की चेकआउट करा. चला सगळ्यांना बाय बाय.